दक्षिण नगर लोकसभा मतदारसंघाचे आपले खासदार लोकनेते निलेश लंके यांच्या विजयी सत्काराच्या निमित्तानं उपस्थित असले सर्व मान्यवर, कुणाचं नाव घेत नाही, आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं पाहिलं तर अहिल्यानगर लोकसभेची ही निवडणूक खरं पाहिलं तर खूप अटीतटीची होती. एक धनाढ्य शक्ती आणि एक गरिबांचा कैवारी अशी लढाई होती. आणि ही लढाई खरं पाहिलं तर आपल्या पारनेरच्या जनतेने एक स्वाभिमान जिवंत ठेवून आपल्या तालुक्यातल्या सुपुत्राला भरघोस मतांनी विजय केलं आणि म्हणून विजय केल्याच्या नंतर त्यांचा सत्कार सोहळा या ठिकाणी करण्याचं ठरलं. आणि म्हणून हा विजयाच्या निमित्तानं मी जास्त काही बोलणार नाही, कारण का उशीर खूप झालेला आहे आणि बोलणारे जास्त आहे. आमच्या भुकन साहेबाला घाई झालेली आहे जास्त बोलायची आणि म्हणून मी पण माझा आवर्त घेतो. नेते, या ठिकाणी ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक लागली आणि त्यावेळेस गटाचे आमच्या सर्वे सर्वा असं काही पेपरवाले कायम देतात असतात. ते पेपरवाल्याला सांगायचं आहे की सर्वे सर्वांना कधी निघोजगावचं सरपंच पद भेटलं, ते कधी स्वतःच्या सत्तेतून मिळालं का? दुसऱ्यांची बस सदस्य पळून न्यायचे आणि सरपंच व्हायचं. संदीप पाटलांनी तेच केलं, यांनी तेच केलं. आजपर्यंत यांना गावच्या जनतेने कधी सत्ता दिलेली नाही. स्वखुशीने नाही, यांनी कायम पद सदस्य फोडणे आणि निवडून येणे यांचं एवढंच काम. आणि हे सदस्य झाले, जिल्हा परिषद सदस्य कुणाच्या जीवावर झाले? कुणाला सहानुभूतीच्या जीवावर निवडून झाले? काय झालं त्यावेळेस? फक्त संदीप पाटलाची हत्या झाली, त्याची सहानुभूती मिळाली म्हणून ते निवडून आले. आणि गटाचे सर्वे सर्वा सांगताय काय? काय सर्वे सर्वा? 10,000चा लीड निघोज गटाने दिले, निघोजपेक्षा आळकुटी गटाने लीड त्यांना दिले. हा सर्वे सर्वा कुठं गेला? सर्वे सर्वा 2000. आणि कायम टीका करताना अरे तुरेची भाषा करता. अरे विद्यमान आमदारावर तुम्ही अरे तुरेची भाषा करता का? अरे लायकी पाहिली पाहिजे. मी तुझ्यावर टीका केली, तू माझ्यावर टीका कर, पण आपण कुठं आमदारावर टीका करायची का? विजयावर मी विखेंवर टीका करायची? अरे ते मोठे, आपण आपली लायकी पाहिली पाहिजे. परंतु या ठिकाणी सर्व जनतेला सांगतो, तालुक्यातील यांना गावामध्ये किती किंमत आहे ना, आमच्यात मतभेद आहेत. काहींना माझं वर्चस्व सहन नाही होत म्हणून आमच्यात फाटाफूट होती.
खरं सांगतो, काही प्रॉब्लेम नाही. आमच्यात काय होतंय, फाटाफट करून देतात आणि मग आमच्यात त्यांचा दुहेरी फायदा ते करून घेतात. आणि म्हणून माझी सर्वांना विनंती, काय बोलण्यासारखं खूप आहे, वेळेला गेले, मला खूप बोलायचं आहे, परंतु आता वेळेअभावी मी माझं भाषण आवर्त घेतोय. आणि माझी सर्वांना विनंती की नेते आमच्या मोरवाडी गावच्या नेते आमच्या मोरवाडीच्या बूथवरती मोरवाडीच्या गावच्या ना मोरवाडी गावच्या बूथवरती आपल्याला 694 मतं झालेली आहे आणि समोरच्या बूथवरती 74 मतं झाली. त्यांनी त्या बूथची चौकशी लावली, म्हणले फॉल्ट झाला आहे. अरे ती चुकून 74 झाली, ती सुद्धा झाली नसती, पण आता तुम्ही चौकशी लावली, तुम्हाला चौकशीत निष्पन्न होईल. माझी तुम्हाला विनंती आहे, आमच्या मोरवाडी वार्डामध्ये म्हणजे 2 नंबर वार्डामध्ये तुम्ही जास्तीत जास्त लक्ष द्या. भिवाशेठचा रस्ता द्या, कोलीवाडीचा रस्ता द्या, त्या स्मशानभूमिका जाणारा रस्ता द्या, त्यांची पाहिजे ती कामं करा, कारण का तो वार्ड तुमच्या खूप मनापासून प्रेम करतोय, आमच्या मनापासून प्रेम करतोय. म्हणून माझी तुम्हाला तेवढीच विनंती आहे आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निलेश लंके मात्र नाही हटला. हे समीकरण संपूर्ण महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं दृढ झालं. ज्यावेळेस नेत्यांनी राजीनामा दिला त्यावेळेस आमच्यासारख्या सर्वसामान्यांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं होतं, कारण 4.5 वर्षांपूर्वी जो रथ तुमच्यासारख्या सर्वसामान्यांच्या बळावर उभा केला होता तो आता ढासळतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. पण आमदार साहेबांनी सांगितलं होतं कम से कम 2 लाखों से. खरं तर सांगण्याचा उद्देश हाच होता की संपूर्ण सर्वसामान्य जनता माझ्या पाठीमागं ठामपणे उभी आहे आणि ती एक दिलाने लढत आहे. आत्ताच फार काही बोलणार नाही, 2 मिनिटं आहेत. आत्ता सरपंचांनी सांगितलं, टकाराम सरपंचांनी सांगितलं की हा या गटाचा नेता, तो त्या गटाचा नेता. हे नेते नाहीत, हे विकलेले बाजारू पुढारी आहेत. एक जण पैसे वाटायला फिरतो, दुसरा जण पैसे घेऊन पळून जातो. अरे तुमची लायकी नसताना तुम्ही आरेतुरेच्या भाषेमध्ये बोलताना, आता पुढच्या वेळेस तुमच्याकडे ग्रामपंचायत सुद्धा कशी राहते ना, आता तुमची गाठ आमच्याशी आहे. आतापर्यंत फक्त नेत्यांनी सांगितलं, आतापर्यंत फक्त नेत्यांनी सांगितलं म्हणून आमचा सरकार सर्वसामान्य कार्यकर्ता शांत राहिला, नाहीतर गुंड दहशत या गोष्टी फार जुन्या आहेत, पण त्या गोष्टी काढायच्या नव्हत्या म्हणून आतापर्यंत सर्वसामान्य जनता शांत होती. आणि तुम्ही आरेतुऱ्याची भाषा जर तालुक्याचा लोकप्रतिनिधी असताना केला, तुमच्यासाठी नेत्यांनी काय केलं ना या गोष्टीचा मी साक्षीदार आहे. तुमचा नेता ज्यावेळेस रेमडेसिवीर घेऊन हेलिकॉप्टरमध्ये फिरत होता ना त्यावेळेस रेमडेसिवीर तुम्हाला किती दिले ना हे सगळ्यांना विचारा. अरे माझ्याकडून ज्यावेळेस रेमडेसिवीर 70 70 75 75 हजाराला तुमच्याच पक्षाचे कार्यकर्ते विकत होते ना त्यावेळेस हाच निलेश लंके हा माझ्या पक्षाचा आहे, हा या घरातला याचा विचार न करता फुकट रेमडेसिवीर तुमच्या घरामध्ये आणून देत होता. हा जितेश सरडे त्याचा साक्षीदार आहे. आणि तुम्ही त्याच माणसावर सांगता का अरे तुरीची भाषा करता? याच्या पुढे फक्त लक्षात ठेवा, एवढंच यापुढे सांगतो. आणि सांगतो नेते, आतापर्यंत आपण त्यांना बरीच मदत केली. आपण निवडणुका झाल्या की आपण सोडून द्यायचो, जाऊ दे हा आपला तो आपला, पण आता बंद करा. आपले कार्यकर्ते जरी फाटके असले ना नेते, तुमची ताकद जर त्याच्या पाठीमागे ठामपणे उभी राहिली ना तर एकाचे 10 करण्याची हिंमत याच आपल्या कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि लोकसभेच्या निमित्तानं ते दिसून आलंय. आणि राहिला विकास कामांचा प्रश्न, बऱ्याचशा गोष्टी आपल्या विकास कामांच्या नेत्यांकडून तुम्हाला अपेक्षा आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे, पण मागच्या 50 वर्षापासून ज्या गोष्टी शक्य झाल्या नाहीत त्या आमदार साहेबांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या पुढील काळात सुद्धा आपण करण्याचा प्रयत्न करत आहोत. वेळ जाईल पण या गोष्टी अनेक पिढ्यांना फायदेशीर ठरणाऱ्या असतील हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही ज्याप्रमाणे या निवडणुकीच्या काळात संपूर्ण महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी एवढं भरभरून दिलं, स्वतःचा कोणताही विचार न करता खऱ्या अर्थानं जे कार्यकर्ते पळाले त्यांना सुद्धा या पुढील काळात मान सन्मान भेटेल हीच अपेक्षा मळगंगा चरणी आम्ही अंबिका चरणी व्यक्त करतो. आणि येणारा आमदारकी सुद्धा ही आपलीच आहे, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. कारण नेते आम्ही 4 महिन्यापूर्वी मी लग्नामध्ये बोलायचो की नगर दक्षिणच्या सर्वसामान्य जनतेनं ठरवलेला फिक्स खासदार हे आशीर्वाद देताना मी लग्नामध्ये बोलायचो तर काही पुढे बसलेले डफडेवाले हसायचे, त्यांना वाटायचं ही अतिशोक्ती आहे. अरे अतिशोक्ती नाही, हा तोच निलेश लंके आज खासदार म्हणून संसदेमध्ये 24 आणि 25 तारखेला शपथ घेणार आहे. तुम्ही टीव्ही चालू करायचा आणि ज्याच्यावर अरे तुरे भाषा करायची का, आज तो या जिल्ह्याचा संपूर्ण पालक झालाय, एवढं मात्र लक्षात ठेवा. या माणसाच्या जागेवर जर दुसरा माणूस असताना तुम्हाला सळो की पळो करून सोडलं असतं, पण प्रत्येक जण आपल्या कर्माने जातो हे या वाक्याचं ब्रीदवाक्य घेऊन हा माणूस पुढे चाललाय. म्हणून 2009 साली हंगा गावचा सरपंच झालेला माणूस 14 वर्षात या नगर दक्षिणच्या अहिल्यानगर म्हणजे महाराष्ट्रातील भौगोलिकदृष्ट्या सगळ्यात मोठ्या असलेल्या मतदारसंघाचा खासदार होतो, ही गोष्ट सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. म्हणून अशीच ताकद या पुढच्या काळात सुद्धा तेवढ्याच ताकदीनं या माणसाच्या पाठीमागं उभे राहू. जाता जाता एवढंच सांगतो, फुकटची हवा करण्यात कसलाच राम नाही, फुकटची हवा करण्यात कसलाच राम नाही. अरे आता मोदी साहेबांना सुद्धा कळालं निलेश लंके म्हणजे काय सोपं काम नाही, निलेश लंके म्हणजे काय सोपं काम नाही. धन्यवाद. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय निलेश लंके.
पावन पुण्यभूमीमध्ये आज या ठिकाणी आपण एक ऐतिहासिक असा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करत आहोत. पारनेर तालुक्याचे लोकनेते माननीय खासदार निलेशजी लंके साहेब यांच्या विजयाचा जल्लोष आणि त्यानिमित्ताने त्यांचा या गटाच्या वतीने सत्कार असा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असताना मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो गेल्या 74 वर्षामध्ये ज्यावेळेस भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि लोकसभेची स्थापना झाली आणि त्या स्थापनेपासून आज तगायत पारनेर तालुक्याचा खासदार हा या ठिकाणी झाला नव्हता आणि ते करण्याचं ऐतिहासिक असं काम खरं पाहिलं तर तुम्ही सर्वांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं खासदार साहेबांबरोबर तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी धन्यवादाला पात्र आहात. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी तुम्हाला सर्व या जिल्हा परिषद गटातील नव्हे तर या पारनेर तालुक्यातील सर्व लोकांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आसपासच्या आपल्या अनेक तालुक्यामधून सुद्धा आम्ही काम करत असताना खासदार साहेबांनी पाहिले की श्रीगोंदा असेल, जामखेड असेल, कर्जत असेल, त्या भागामध्ये फिरत असताना अतिशय चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी लोकांना दिला आणि त्यांनी सुद्धा या ठिकाणी लीड देण्याचं काम केलं, म्हणून त्यांना सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो. खरं पाहिलं तर साहेब, आता तुम्ही पूर्वी आमदार होता आणि आमदार असल्यामुळं आम्हा तालुक्यातील मंडळींना सहज उपलब्ध होत होता. आमदार असताना विधानसभेचे प्रश्न सुद्धा वेगळे होते. विधानसभेमध्ये काम करत असताना या भागामधील पाणी असेल, रस्ते असेल, शिक्षण असेल, वीज असेल, आरोग्य असेल किंवा महसूल, पोलीस यापुरतं काम तुमचं मर्यादित होतं. बोलू दे मला, तुम्ही बोलायचंच नाही मग असं होतं का? महत्वाच्या माणसांनी बोलायचं, मग बाकीचं तुम्ही वेळ घालता. मलाही माहिती उशीर झालेला आहे, परंतु नेते तर या ठिकाणी उशीर आले तर आपण 5 मिनिटं या ठिकाणी बोललं पाहिजे ना. आणि म्हणून माझी या ठिकाणी विनंती, आता तुमची जबाबदारी या ठिकाणी निश्चित वाढलेली आहे. तुमचीच नव्हे तर आमची सुद्धा या ठिकाणी जबाबदारी वाढलेली आहे. पूर्वी आपण नेते तर रस्त्याने चालत असताना, गावामध्ये आल्यात असताना आपण गरडा घालायचो आणि त्यांचा वेळ घ्यायचो, परंतु आपण आता काम करत असताना त्यांना जिल्ह्यामध्ये काम करायचे. पारनेर तालुका हा संपूर्ण नगर जिल्ह्याचा पालकत्व झाला असणारा तालुका आहे. पारनेर तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी मी पाहतो, मागं हटकून उल्लेख केला आणि म्हणून या ठिकाणी बोलतोय मी, का ज्या ज्या भागामध्ये आम्ही प्रचाराच्या निमित्तानं इतर तालुक्यामध्ये फिरलो त्या तालुक्यातील कार्यकर्त्यांनी मदत केली. ते कार्यकर्ते आज खासदार साहेबांकडे जर काही काम असेल तर आम्हाला फोन करून सांगतात, साहेब ते तुम्ही म्हटल्याप्रमाणे आम्ही आता ओके केले बरं का, पण आमचं असं अशा पद्धतीचं काम आहे, त्यामुळे तुम्हाला आमची तरी काही साहेबांशी एवढी ओळख नाही, पण तुम्हाला ते करावं लागेल. साहेब तुम्हाला जाणवलं असेल त्या गोष्टी. त्यामुळे आपल्या तालुक्याला आता संपूर्ण जिल्ह्याचं पालकत्व आहे आणि आमदार साहेबांबरोबर आपल्या सर्व कार्यकर्त्यांची सुद्धा या ठिकाणी जबाबदारी वाढली आहे की त्या पालकत्वाच्या नात्यानं आपण संपूर्ण या जिल्ह्याचे प्रश्न सोडवले पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो की आपण हे तर जिल्ह्याचे प्रश्न सोडवत असताना गार हिंडते आकाशी तिचे चित्त पिल्लापाशी या पारनेर तालुक्यात सुद्धा आपण चांगल्या प्रकारचं लक्ष ठेवलं पाहिजे. आणि मागच्या खासदारांना लोकांनी का नाकारलं याचा विचार केला पाहिजे. मागच्या खासदार साहेबांनी साधं पाटपाणी असेल, वीज असेल, दूध भाव असेल, कांदा भाव असेल, या सर्व प्रश्नाकडे या ठिकाणी त्यांनी दुर्लक्ष केलं. आम्हाला शेतकऱ्यांना लागते तरी काय साहेब, आम्ही काय तुमच्याकडे पेन्शन मागत नाही किंवा आम्ही तुमच्याकडे काय मागत नाही, पण आमच्या कांद्याला भाव द्यावा, आमच्या दुधाला भाव द्यावा. तुम्हाला मग स्टेजवर पाठवलं मी सांगते का आज परत 2 रुपयांनी दुधाचे भाव कमी झालेत. मग अशा पद्धतीची जर परिस्थिती असेल तर आमचा शेतकरी जगायचा कसा? कांद्याला जर भाव मिळाला नाही, सोयाबीनला भाव मिळाला नाही, तर आम्ही कशा पद्धतीने आमचा प्रपंच चालवायचा? आणि मागच्या खासदारांनी या ठिकाणी या गोष्टीकडे लक्ष दिल्यामुळेच लोकांनी त्यांना नाकारले. आणि म्हणून माझी आपणाला विनंती का आपण उद्याच्या काळामध्ये पाण्याचा प्रश्न असेल, कॅनॉलच्या पाण्याचा प्रश्न असेल, मुबलक वीज असेल, या सर्व छोट्या छोट्या गोष्टीकडे आमचं लक्ष द्या, आमचे प्रश्न सोडवा. या ठिकाणी जनतेनं तुम्हाला फार अपेक्षेने या ठिकाणी निवडून दिले आणि म्हणून मी आपणाला विनंती करतो की या प्रश्नाकडे आपण लक्ष द्यावं, लोकसभेमध्ये प्रश्न मांडावेत आणि या जनतेला न्याय द्यावा. खरं पाहिलं तर कार्यक्रमाला उशीर झाल्यामुळे प्रत्येकाला
सम्राट बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, शिवसेना प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब आणि आपले खासदार अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर निलेश ज्ञानदेव लंके साहेब यांच्या सत्कारानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पारनेर तालुक्याचे ज्येष्ठ नेते अशोकराव सावंत, उपस्थित सर्व मान्यवर बंधू आणि भगिनी, ज्यावेळेस मी अळकुटी येथे वैद्यकीय सेवेला प्रारंभ केला, समाजकारणाला सुरुवात केली, तेव्हापासून निलेश लंके साहेबांना पाहत आलो. खऱ्या अर्थानं लोकांच्या मनावरती राज्य कसं करावं हे निलेश लंके साहेबांकडून पाहावं. हंगेसारख्या गावच्या सरपंच पदापासून सुरुवात करून सरपंच, पंचायत समिती सभापती, नंतर उपसभापती, जिल्हा परिषद सदस्य, नियोजन मंडळाचे सदस्य, आमदार आणि खासदार हे अवघ्या 15 वर्षाच्या काळामध्ये संपन्न करणारं महाराष्ट्रातील एकमेव नेतृत्व म्हणजे निलेश लंके साहेब. खऱ्या अर्थानं किती लोकप्रियता असावी आणि धाडस किती असावं याचं उदाहरण सांगतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमदारकीचा राजीनामा देऊन लोकसभा निवडून येणारे निलेश लंके साहेब एकमेव आमदार आहेत की ज्यांनी राजीनामा देऊन खासदार झालेले आहेत. हे धाडस फक्त निलेश लंके साहेब करू शकतात आणि म्हणून आपण सर्वांचं मी मनापासून कौतुक करीन. खऱ्या अर्थानं आपण पारनेर तालुक्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठं करण्याचं काम सर्व मतदारांनी केलेलं आहे. अतिशय तन मन धनाने आपण काम करून निलेश लंके साहेबांना खासदार केलेलं आहे. भविष्यामध्ये आपल्या संपूर्ण जिल्ह्याचं नाव हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठळकपणे झळकत राहील अशा प्रकारची अपेक्षा करतो. आणि विशेषतः निघोज जलपरिषद गटातील ज्या ज्या लोकांनी अतिशय मोठ्या मनाने निलेश लंके साहेबांना प्रेम केलं त्या सर्व जनतेचं मनापासून आभार मानतो. मी शेवटच्या फक्त तीनच घोषणा देणार आहे. आवाज असा मोठा झालेला पाहिजे की तो आवाज संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये गेला पाहिजे. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा, उद्धव ठाकरे साहेबांचा, खासदार निलेश लंके साहेबांचा जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि या निघोज गटातील आणि उपस्थित सर्व माणसांचं एक वेगळेपण असं आहे, आपण सगळ्यांनी यापूर्वीची जी जाहीर सभा झाली होती तेव्हा तुम्हीही होता, मीही होते आणि पत्रकार बांधवही होते. आपण सर्वांनी एक सकारात्मक विश्वास आदरणीय लोकनेते निलेशजी लंके साहेब यांच्याबद्दल व्यक्त केला होता आणि सर्वांच्या सहकार्याने ओम सहनावतु सहनो भुनक्तु याचा अर्थच असा आहे, एकमेकांना आपण सोबत घेतलं, सर्वांनी सहकार्य केलं, म्हणूनच आपण हे यश मिळवलं. अर्थात मला आठवण करून द्यायला खूप आवडेल की 30 जानेवारी 2024ला आमच्या निघोजमध्ये आदरणीय लोकनेते निलेशजी लंके साहेब यांच्या हस्ते विविध विकास कामांचं उद्घाटन झालं होतं. त्यावेळची परिस्थिती अशी होती की काही महिला अगदी कार्यक्रमात येऊन बसायला देखील घाबरत होत्या. आणि तुम्हाला माहीतच आहे की वस्तुस्थिती मांडताना मी आजपर्यंत कधीही घाबरलेली नाही. तर नेत्यांना मला आवर्जून सांगावंसं वाटतं, त्यावेळेस माझ्या भाषणात वाक्य होतं की साहेब तुम्ही अशा पद्धतीने काम करत आहात की ही लोकसभेची नांदी आहे. माझ्या भाषणातल्या त्या वाक्याची समस्त विरोधकांनी अगदी चेष्टा केली होती, पण मी जाहीरपणे सांगू इच्छिते, ज्या ज्या वेळेस बोलते माझं बोलणं हे नेहमी अभ्यासपूर्ण असतं, वस्तुस्थितीला धरून असतं. तुम्ही कितीही आमच्या विधानाची जाहीरपणे सोशल मीडियावर खिल्ली उडवली, पण मला एक महिला म्हणून माझ्या सहकाऱ्यांना आणि समस्त निघोज ग्रामस्थांना विश्वास होता की आमचे नेते खासदार होणारच आणि झालेच. जाता जाता एकच सांगेल की आजपर्यंतचा लोकनेते निलेशजी लंके साहेब यांचा राजकीय प्रवास जर पाहिला तर आज ज्या मताधिक्याने, सर्वसामान्य जनतेच्या विश्वासाने आणि माता भगिनींच्या आणि आई मळगंगेच्या आशीर्वादाने निवडून आलेले आहेत, तर या संघर्षावर, या आनंदाच्या क्षणी विकास कामांसाठी मी तर नक्कीच माझे सहकारी घेऊन त्यांच्यापर्यंत जाणार, यात काही विषयच नाही. परंतु आज हा आनंदाचा क्षण आहे आणि आनंदानेच त्याचं साजरीकरण व्हायला पाहिजे. जाता जाता एक नेत्यांसाठी लाख मोलाचं वाक्य की तुमचा संघर्ष पाहता मला एकच दाद द्यावीशी वाटती, खुदी को कर बुलंद इतना, खुदी को कर बुलंद इतना कि खुदा भी आकर तुमसे पूछे, बोल बंदे तेरी रजा क्या है. धन्यवाद.